अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका कशा पद्धतीने चालल्या तुम्हाला जिवंत उदाहरण म्हणजे या ठाण्यामध्ये. आणि या सत्तेचा गैरवापर करून अधिकाऱ्यांवरती दबाव आणून आज इथे धडधडीत पुरावे त्या ठिकाणी आपण दाखवलेले आहेत की अकरा वाजता उमेदवारांनी त्या ठिकाणी यायचं होतं आणि जे जे काय कागदपत्र त्यातले राहिलेले असतील ते अकरा वाजेपर्यंत हे करायचे. अकरा वाजता दीड वाजता डिस्प्ले त्या ठिकाणी लावला गेला आणि दीड वाजता डिस्प्ले लावल्यानंतर मला वाटतं बाकीच्या आपल्या उमेदवारांना माहीत पडल्यानंतर त्यांनी ते पुरावे दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु इथे जाणून बुजून त्या ठिकाणी कित्येक हे पत्रकामध्ये दिसत होतं की तिथे उमेदवाराची सही नाही, ब्लँक आहे, तारीख नाही आणि असं असताना ते त्या ठिकाणी ती बाब लक्षात न घेता आणि परंतु हे दुसऱ्या उमेदवाराला तिकडे बाद केलं जातं. म्हणजे तुम्ही बघितलं असेल शिंदे गटातल्या जेवढे उमेदवार बंडखोर या ठिकाणी होते त्या बंडखोरांचे सर्व उमेदवार यांच्या साहाय्याने त्या ठिकाणी जाणून बुजून बाद केले होते. आणि काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल मनसेचे असतील किंवा आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असतील, या ठिकाणी जाणून बुजून ते फॉर्म कशा तऱ्हेने बाद होतील असं या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये मला वाटतं आम्हाला वाटत नाही की न्याय मिळणार नाही, परंतु आम्हाला रस्त्यावर उतरून त्यासाठी न्याय मागायला लागेल.
तर सकारात्मक उत्तर मिळाली का?